लातूर जिल्ह्यातील चाकूर तालुक्यात गांजूर गावाचं प्रकरण राज्यव्यापी झालंय. या गावात मी आज या समाज बांधवाची भेट घ्यायला आलोय आणि प्रकरण एकदम गांभीर्याने समजून घेतलंय. अतिशय भयंकर स्थिती आहे, समाज भयभीत अवस्थेमध्ये.
हॅलो.
रमाई जयंतीला
गांजूरमध्ये.
समाजाच्या रेकॉर्डवरती जी हरिजनची जागा म्हणून उल्लेख आहे, त्या रेकॉर्डवरल्या जागेमध्ये झेंडा लावण्यासाठी या आमच्या रमाईच्या लेकी आल्या होत्या आणि त्यांना रोखण्यात आलं, धक्काबुक्की करण्यात आली, मारहाण सुद्धा झाली आणि त्याच्यानंतर काही लोकांवरती गुन्हे दाखल झाले आणि ते सुटून आल्यानंतर पुन्हा परवा रात्री फिर्यादीच्या घरावर दगडफेक झाली. हे सगळं सहज घडतंय आणि सहज घडत घडत या ठिकाणी खैरलांजी सारखा हत्याकांड होतंय की काय अशी भीती वाटायला लागली. लातूरच्या एसपींच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी आम्ही आवाहन करतोय की तात्काळ इथे बैठक झाली पाहिजे, या मागणीचा तोडगा निघाला पाहिजे. आज चार दिवस झालं मोजमाप करून या सर्व समाज बांधवांनी आंदोलन केलं, त्यानंतर एक पत्र दिलं. त्या पत्रामध्ये सुद्धा आज या ठिकाणी एक तारखेला झेंडा लावण्यासंदर्भात उल्लेख करण्यात आला, परंतु तसं काही या ठिकाणी झालेलं नाही. आणि म्हणून आमची मागणी आहे की या जागेसंदर्भात जे जे काही लीगल प्रोसेस आहे ती शासनाने तात्काळ मार्ग काढावा. पोलिसांचं या ठिकाणी संरक्षण आहे ते त्यांनी स्ट्रॉंग करावं आणि कोणत्याही परिस्थितीत या गावातील सामाजिक सलोखा बिघडणार नाही याची काळजी घ्यावी. या ठिकाणी एखाद्याचं हत्याकांड झाल्यावरती महाराष्ट्र जागा होणार आहे का हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. दुर्दैव आहे की आजही झेंड्याला, नावाला, पाठीला विरोध सुरू होतो आणि एका समूहाला बहिष्कृत केला जातं. आज हा सगळा समाज आमचा भयभीत अवस्थेमध्ये या ठिकाणी जगतोय. झेंडा त्याच ठिकाणी लागणार आहे यात दुमत नाहीये. मी अतिशय सामंजस्याने या ठिकाणी भूमिका मांडतोय आणि आम्ही प्रयत्न करतोय की स्थानिक स्तरावरती, पोलिसांच्या स्तरावरती हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे. पण जर तसं नाही झालं तर दलित पॅन्थरचा इतिहास सगळ्याला माहित आहे. एकाही समाजाला यापुढे जर टच करण्यात आलं याद राखा, आमची यंत्रणा कामाला लागल्याशिवाय राहणार नाही. एकदा झालं, दोनदा झालं, तिसऱ्यांदा आम्ही गप्प बसणार नाहीत, हा इशारा देतोय. या घटनेमध्ये ज्यांनी आमच्या महिलांना हात लावला त्याच्यावरती विनयभंगाचं कलम सुद्धा ऍड झालं पाहिजे. परवा दिवशी झालेल्या दगडफेकीची चौकशी झाली पाहिजे. त्या डीपी पशी रात्री जाऊन लाईट कोण बंद करतंय त्याची चौकशी झाली पाहिजे. त्या ठिकाणी व्हीडीआर सीडीआर चेक झाला पाहिजे. माणसं मेल्यावरती यंत्रणेला जाग येणार आहे का, हा प्रश्न मी या माध्यमातून विचारतोय. आणि म्हणून जिल्हाधिकारी एसपींनी या गावात तात्काळ धाव घेतली पाहिजे आणि शांतता कमिटीची बैठक घेतली पाहिजे. मी आजही आवाहन करतोय की उत्तर प्रदेशमध्ये सध्या आंदोलन सुरू आहे. एका बोर्डामुळे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बोर्डामुळे सोळा वर्षीय तरुणाचं हत्याकांड झालंय. हा छोटा विषय नाहीये. आणि या ठिकाणी सुद्धा या आया बहिणींना काट्या आणि लाट्या घेऊन ज्या पद्धतीने टार्गेट करण्यात येतंय ते अतिशय निंदनीय आहे. आज हा महाराष्ट्र कायद्याचं राज्य आहे आणि या कायद्याच्या राज्यामध्ये जर काट्या आणि लाट्या घेऊन मारहाण होत असेल तर हे अतिशय दुर्दैवी आणि निंदनीय आहे. आम्ही या माध्यमातून मागणी करतोय की सगळ्या प्रकरणाची सखोल चौकशी झाली पाहिजे. चार दिवसाचा अल्टिमेटम देतोय. मोजमाप झालेलं आहे तुमचं, त्यामध्ये कायदेशीर जी काही प्रक्रिया आहे ती पार पाडा. चार दिवसात जर हे प्रकरण मार्गी लागलं नाही, याच्यात जर ठोस भूमिका घेतली नाही, आता सध्या आमचा झेंडा विटंबना अवस्थेमध्ये लटकतो लटकतोय, तो जास्त काळ अशा स्थितीमध्ये ठेवू नये. आणि म्हणून चार दिवसात जर का झेंडा त्या ठिकाणी लागला नाही तर महाराष्ट्रातले पॅन्थर घेऊन मी या ठिकाणी झेंडा लावायला आल्याशिवाय राहणार नाही, हा इशारा या माध्यमातून देतोय. आणि मग.